तर असे चमच्याने जरा टोचून घ्यायचं. उकळलेलं पाणी असलं ना की ती शिजण्याची क्रिया चालू राहते. माझ्या मसाल्यामध्ये पहिलाच गरम मसाला भरपूर घातलेला असतो, त्यामुळे मला वेगळा घालावा लागत नाही. आणि वेगळा जर परत घातला मी गरम मसाला तर ते खूप स्ट्रॉंग होतं आणि मग खायला नको वाटतं. अशा प्रकारे बनवून दिलं तर मुलांना आवडतं आणि ते खायला पण चांगलं लागतं. नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर बटाट्याची भाजी आपण रोजच बनवतो, पण एकसारखी त्या त्या चवीची भाजी खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो आणि बटाटे तर सर्वांच्याच घरी असतात. तर आज मी तुम्हाला एकदम छोट्या बटाट्यांपासून दोन रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर पहिली आहे दम आलू. ही तुम्ही भाजी चपाती बरोबर किंवा भाताबरोबर भाकरी बरोबर खाऊ शकता. आणि दुसरं आहे aloo chaat. तर हे एकदम सोपं आहे, तुम्ही मुलांना कधीही मधल्या वेळेमध्ये बनवून देऊ शकता. दोन्ही रेसिपी एकदम सोप्या आहेत करायला, तेवढ्या त्या खायला सुद्धा चविष्ट आहे. चला तर सुरुवात करूया. तर हे बटाटे ना चांगले दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तर मी आता एकदा धुवून घेतले आणि परत आता दुसऱ्यांदा धुवून घेते. तर असे चोळून धुवायचे, म्हणजे काय होतं त्यांना कुठे माती असेल ना तर ती निघून जाते. असे छोटे बटाटे तुम्हाला भाजीवाल्यांकडे मिळू शकतात, रोज रोज नसतात पण कधीतरी येतात असे बटाटे. तर आता बटाटे धुवून झाले तर कुकरमध्ये उकडायला घालूया. झाकण लावून याला दोन शिट्ट्या करून घेऊया. बटाटे एकदम छोटे आहेत त्यामुळे दोनच शिट्ट्या करायच्या, म्हणजे ते पटकन उकडतात. कुकर थंड झालाय, आता बटाटे ना ओतून घेऊया. चाळण ठेवली आहे, त्या चाळणीमध्ये ओतून घेते. जर अगदी बटाटे छोटे असतील ना तर एकच शिट्टी करायची, म्हणजे ते चांगले उकडतील. जास्त शिट्ट्या झाल्या तर जास्त उकडू शकतात. आता हे बघा, हे उकडले आहेत माझे बटाटे चांगल्यापैकी. तुम्हाला जर घाई असेल ना तर त्यावर थंड पाणी ओतायचं, म्हणजे ते लवकर थंड होतील आणि आपल्याला पटकन सोलायला मिळतील. बटाटे सोलून घेऊया. तर आता बटाटे सोलून झाले, तर आता ह्या चमच्याने मी त्याला बारीक असे होल करून घेणार आहे. तर असे चमच्याने जरा टोचून घ्यायचं, म्हणजे काय होतं त्यामध्ये जे आपण ग्रेव्ही बनवतो ती आतपर्यंत जाते आणि त्याची चव चांगली लागते. तर आता हे सर्व असेच करून घेते. तर हे एका बाजूला मोठे बटाटे काढले आणि हे दुसऱ्या बाजूला छोटे काढले. तर याचा मी चाट बनवणार आहे आणि याची ही रेसिपी ग्रेव्ही मधली बनवणार आहे, म्हणजेच दम आलू. तर बटाटे आता टोचून झाले आहेत, तर आपण आता ही रेसिपी बनवायला घेऊया. तर आता बाजूला ठेवते, त्याआधी ग्रेव्हीसाठी काय लागणार आहे ते सांगते. तर इथे मी दोन टोमॅटो घेतले आहेत, जरा मोठेच घेतले. तर आता टोमॅटोना धुवून घेतलंय, कट करून घेऊया. तर यांना आता मिक्सरमध्ये घालून याची बारीक पेस्ट बनवून घेऊया.
तर ही बघा अशी एकदम बारीक ग्रेव्ही बनवून घ्यायची टोमॅटोची. इथे आता बनवायला घेऊया, त्यासाठी इथे मी कढई ठेवली आहे. तर त्यामध्ये चार चमचे तेल घालून घेऊया. तर तेल तापलंय, तर आता हे बटाटे यामध्ये घालूया आणि यांना जरा फ्राय करून घेऊया, म्हणजे त्याची चव अजूनच चांगली लागते. बटाट्यांचा कलर चांगला लाल होईपर्यंत जरा याला परतून घ्यायचं. तर आता फ्राय झाले आहेत, त्यांचा रंग बदललाय, तर यांना आता काढून घेऊया. बटाटे फ्राय करून झाले, आता आपण बनवायला घेऊया. तर इकडे कढई ठेवली आहे गॅसवर, पहिलीच ठेवलेली आहे. फ्राय केले त्याच कढईमध्ये करणार आहे. तर त्यामध्ये घालूया चार पाच चमचे तेल. तेलामध्ये टाकूया अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, दोन हिरव्या मिरच्या. आता इथे मी एक मोठा कांदा एकदम बारीक कापून घेतलाय, तो पण घालूया. कांदा चांगला लाल होईपर्यंत त्याला परतून घ्यायचं. तर जिरं मोहरी जेव्हा टाकतो ना तेव्हाच हा मसाला टाकायचा. तर ही आहे दोन तमालपत्र, ती घालूया तेलामध्ये. दालचिनीचे दोन तीन तुकडे, दोन हिरवी वेलची. आता हे पहिलं तेलामध्ये घालायला पाहिजे होतं, पण माझ्या पटकन लक्षात आलं नाही, तर काही हरकत नाही, कारण अजून कांदा आणि फ्राय झाला नाहीये. फ्राय झाल्यानंतर कांदा आणि घालायचा असतो. तर आता हे झालंय फ्राय, हे बघा, हे आठवणीने घाला तुम्ही, याने स्वाद चांगला येतो. तर आता हे सर्व मिक्स करूया. तर आता कांदा आणि हे सर्व चांगलं फ्राय झालंय, बघा रंग बदललाय. तर आता त्यामध्ये घालूया ही आलं आणि लसूणची पेस्ट, मोठा एक चमचाभर घालायची. तुमचे बटाटे किती असतील आणि तुम्हाला किती ग्रेव्ही बनवायची आहे त्या अंदाजाने तुम्ही हे मसाले वापरायचे. मी आता हे सर्व बटाटे एक किलो घेतले, त्यातले पाव किलो काढून ठेवले चाट बनवण्यासाठी, म्हणजे पाऊण किलो बटाटे आहेत. कांदा आणि हे आलं लसूण पेस्ट सर्व चांगलं परतून झालंय. आता आपण जी टोमॅटोची ग्रेव्ही बनवून घेतली आहे ती त्यामध्ये घालूया आणि ही ग्रेव्ही चांगली परतून घ्यायची. टोमॅटोची ग्रेव्ही होत आली आहे, तर त्यामध्ये बाकीचे मसाले घालूया. तर अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर आणि हा दीड चमचा मी मालवणी मसाला वापरणार आहे. तुमच्याकडे जर दुसरा मसाला तुम्ही समजा लाल तिखट वापरत असाल तर त्यामध्ये अजून थोडंसं गरम मसाला घालायचा.
म्हणजे त्याची चव चांगली येते. माझ्या मसाल्यामध्ये पहिलाच गरम मसाला भरपूर घातलेला असतो, त्यामुळे मला वेगळा घालावा लागत नाही. आणि वेगळा जर परत घातला मी गरम मसाला तर ते खूप स्ट्रॉंग होतं आणि मग खायला नको वाटतं, म्हणून मी त्याच मसाल्यामध्ये बनवते. तुमच्याकडे जर तसं नसेल तर तुम्ही वेगळा गरम मसाला वापरू शकता. तर याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. हे बघा, यातलं आता पाणी सुकत आलंय. तर आता ही ग्रेव्ही होत आली आहे. तर आतापर्यंत जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि रेसिपी एकदम सोपी आहे करायला आणि तेवढी ती खायला सुद्धा चविष्ट लागते. तर तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि व्हिडिओला लाईक करून ठेवलं तर तुम्हाला त्याचा उपयोग होईल. तर आता ही ग्रेव्ही तयार झाली आहे. बघा, बाजूने तेल सुटलंय. आता त्यामध्ये मी अजून घालणार आहे दही. तर हे अर्धी वाटी दही घालायचं त्यामध्ये आणि त्याला हे चांगलं परतून घ्यायचं. चवीला घालूया मीठ आणि आता हे सर्व एकदम चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर ग्रेव्ही तयार झाली आहे. बघा, त्याला तेल सुटलंय. आता त्यामध्ये घालूया हे बटाटे. इकडे मी पाणी उकळायला ठेवलंय ग्रेव्हीमध्ये घालण्यासाठी. तर आता यामध्ये हे उकळलेलं पाणी ओतूया. आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढं पाणी टाकायचं त्यामध्ये. उकळलेलं पाणी असलं ना की ती शिजण्याची क्रिया चालू राहते आणि त्याला कलरही चांगला येतो. हे चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं बटाट्यांना. यावर आता झाकण ठेवून याला चांगली पाच मिनिटं वाफ काढून घ्यायची. जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण आपण त्याला बटाटे त्यामध्ये उकडून भाजून घातलेले आहेत, त्यामुळे ती काय आता शिजवायची नाहीये. फक्त जी ग्रेव्ही आहे ती बटाट्यांच्या आतमध्ये गेली पाहिजे. तर आता याला पाच मिनिटं असा चांगला कड येऊ दे. तर आपली पाच मिनिटं झाली आहे. तर बघा, मस्त आपली ग्रेव्ही तयार झाली आहे आणि कलर सुद्धा एकदम भारी आलाय. तर आता त्यावर घालूया कोथिंबीर. तर आपली दम आलूची रेसिपी तयार झाली आहे. आता मी गॅस बंद करून घेते. तर आता आपण पटकन चाट बनवून घेऊया. तर आता हे सगळे छोटे बटाटे मी बाजूला काढले होते आणि त्यांना फ्राय करून घेतलंय. तर आता ते घेऊया भांड्यामध्ये घालून. एकदम छोटे छोटे घेतले आहेत. जर तुमच्याकडे एकदम छोटे नसतील तर मोठे बटाटे उकडून तुम्ही त्याचे बारीक फोडी करून घेऊ शकता. तर आता हे याच्यामध्ये घालून घेऊया. त्यामध्ये घालूया एक बारीक चिरून घेतलेला कांदा, एक टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर, अगदी थोडंसं लाल तिखट. हे खूप तिखट आहे म्हणून मी थोडंच घेतलंय, कमी तिखट असेल तर जास्त घेतलं तरी चालेल. चाट मसाला अर्धा चमचा, चवीला मीठ आणि हे आता मिक्स करायचं. हे तुम्ही जेव्हा मधल्या वेळेत मुलांना भूक लागते ना त्यावेळी सुद्धा असे बटाटे उकडून ठेवले तर पटकन त्यांना असं बनवून खायला देऊ शकता. अगदीच काही नसलं तर ते अशा प्रकारे बनवून दिलं तर मुलांना आवडतं आणि ते खायला पण चांगलं लागतं. पाव चमचा जिरा पावडर, त्यावर पिळूया आहे लिंबू. तर आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं की आपला aloo chaat तयार झाला. तर बघा दोन्ही रेसिपी एकदम मस्त झालेले आहेत आणि तेवढ्यात त्या चविष्ट सुद्धा होतात. तर तुम्ही नक्की करून बघा. हे तुम्ही भाकरी बरोबर, चपाती बरोबर किंवा भाताबरोबरही खाऊ शकता. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.